खराब होते, घरामध्ये सुकवा किंवा ड्रायर असतं, ड्रायरमध्ये तुम्ही अ, त्याला ड्राय करू शकता.
आपल्याकडे भरपूर आहे.
तर आमच्याकडे एक कमीत कमी जो भाव आहे तो फक्त आम्हीच विक्री करतोय दोनशे रुपये किलो, नाहीतर बाकी तीनशे ते चारशे रुपये किलो विक्री करतात. तर आमच्याकडून भरपूर असं डॉक्टर, इंजिनियर, वकील आहेत, त्यांनी ट्रेनिंग घेतलेली आहे. तर डॉक्टर वगैरे तुमचे शिरपूरकडचे, आता शिरपूरला माझे परवाचे कार्यक्रम होते टेकवाडे गावात, तिथे सटी पाणी करून गाव आहे शिरपूर तालुक्यात, एम बी बी एस आहे, मेडिकल ऑफिसर पण येते शिरपूरला. चारशे रुपये किलो स्वतःहून विक्री करतात. घरी जाताना मशरूम घेऊन येतात, ऑर्डरप्रमाणे देऊन देतात, कोणाचे एक किलो, कोणाचे दोन किलो. कारण ते डॉक्टर आहे. गोळ्या गोळ्या औषधे खाण्याऐवजी तुम्ही हे खा, कारण जे तुम्ही गोळ्या औषधे जे खातात, घेतात ना, गोळ्या औषधे घेतात का दवाखान्यामधून किंवा काय सांगतात मेडिकलमधून, तर जे दवा औषधे गो- जे पण आहे गोळ्या वगैरे जे आहे ना, ते मशरूमचे पावडरचे असतात. माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
हा, नाही माहिती ना?
सर, आम्ही मशरूम खातात हेच माहिती नव्हतं. तुम्ही दाखवायला तरी आलं पाहिजे थोडंसं.
हा, बरोबर. तर आता काय करायचं?
तुम्ही आम्हाला दाखवायला
फोटो दाखवून दिला.
नाही, ते बघितलं, दाखवलं ना.
मग खाऊन बघितलं असतं थोडं, दाखवायला तरी आणलं.
ते बघायला भेटलं.
नाही.
नाही, तसंच नाही, आपला कार्यक्रम चालतो.
म्हणजे एवढं मशरूम बनवलं ते.